चंद्रबापू मध्ये उर्फ राजा भाऊ प्रभाक्रमांक प्रभा क्रमांक ही सर्वसाधारण जागा विजन काय नगरपालिकेत हा वाड्या भाग आजपर्यंत हा अपेक्षित उपेक्षित राहिलेला आहे त्या वाड्या वस्त्याचा भाग असेल माझी नवीन वसाहत असेल तिथं ड्रेनेजची व्यवस्था असेल रस्त्याचा प्रश्न असेल लाईटचा प्रश्न असेल कळ सोडवण्यासाठी मी आता जनते जागरण खाते हा पक्ष अर्ज दाखल केलेला आहे कोणत्या मतदाराला काय होत मी सुरुवातीला शिवसेना पक्षातर्फे दाखल केला होता आता जनते जागरण खाते मी हा पक्ष दाखल केलेला आहे मतदारला काय होऊन होणार मतदारांना हेच करणार की कामाचा माणूस आपला माणूस हक्काचा माणूस रात्री अपरात्री कधी बोलवलं केलं मोटरसायकलवरचा माणूस काचेतला माणूस नाही फोर व्हीलर मला चालवायला येत नाही यामुळे राहिलेलं जे काय माझ्या आयुष्याचे ते, ते प्रभागातल्या सर्व भगिनींना मी समर्पित करतो त्यांनी मला भरपूर आशीर्वाद द्यावा ही माझी कडकडीची कर, विनंती आहे